नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळ्यात त्वचेसाठी महत्त्वाच्या घरगुती tips. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी होते, म्हणूनच हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तुमच्यासाठी काही ब्युटी tips शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. टीप क्रमांक एक, हिवाळ्यामध्ये आपल्या स्किन केअरमध्ये बदल करावा. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात आपण जी काळजी स्किन केअर फॉलो करतो ती स्किन केअर हिवाळ्यामध्ये फॉलो करू नयेत, कारण हिवाळ्यात आपली त्वचा जास्त ड्राय होते. टीप क्रमांक दोन, हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते, म्हणूनच त्वचेतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी साबण किंवा फेसवॉशऐवजी क्लिन्झिंग मिल्कचा वापर करावा. आपल्या त्वचेनुसार क्लिन्झिंग मिल्क निवडावे, कारण ते आपल्या त्वचेला कोरडे होऊ देत नाही, त्वचेला पोषक देते. टीप क्रमांक तीन, थंडीच्या दिवसात आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण कमी पाणी पितो, परंतु यामुळे आपली त्वचा जास्त कोरडी होऊ शकते, म्हणून योग्य प्रमाणात पाणी देखील पिले पाहिजे. टीप क्रमांक चार, हिवाळ्यातल्या ड्रायनेसमुळे त्वचा हायड्रेट ठेवावी लागते, त्यासाठी त्वचेला अनुसरून योग्य मॉइश्चरायझर दिवसातून दोन वेळेस लावावे. टीप क्रमांक पाच, थंडीच्या दिवसामध्ये ज्यूसचे सेवन देखील केले पाहिजे. सकाळी किंवा दुपारच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर चमक येते. टीप क्रमांक सहा, हिवाळ्याच्या दिवसात रोज सकाळी आंघोळीपूर्वी अंगाला तिळाच्या तेलाने मालिश करावी, तसेच चेहऱ्याला देखील मालिश करावी, त्यामुळे त्वचा मुलायम राहते. टीप क्रमांक सात, रोज रात्री झोपताना ओठांना लिप बाम अवश्य लावावा, त्यामुळे ओठ फाटत नाहीत. टीप क्रमांक आठ, ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून दहा मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. टीप क्रमांक नऊ, दोन चमचे मसूर डाळीचे पीठ आणि आवश्यकतेनुसार कच्चे दूध मिक्स करून त्यात थोडीशी हळद टाकून चेहऱ्यावर लावावे. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावा, यामुळे चेहऱ्यावरील चमक वाढते आणि ओलावा देखील टिकून राहतो.
टिप क्रमांक दहा, कुठलाही फेस पॅक लावताना तो झोपण्यापूर्वी लावा. यामुळे रात्रभर स्किन छान गुळगुळीत होते. दिवसा लावल्यामुळे त्वचा धूळ, ऊन याच्या संपर्कात असल्यामुळे तेवढा पॉझिटिव्ह रिझल्ट देत नाही. म्हणून कुठलाही फेस पॅक हा रात्रीच लावला पाहिजे. टिप क्रमांक अकरा, चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर केल्याने चेहऱ्याची त्वचा जास्त कोरडी पडते. टिप क्रमांक बारा, थंडीच्या दिवसात रोज रात्री झोपण्यापूर्वी बेंबीवर मोहरीचे तेल लावल्याने ओठांची आर्द्रता टिकून राहते. टिप क्रमांक तेरा, हिवाळ्यात त्वचा मऊ आणि चमकदार बनवण्यासाठी दही आणि साखर मिसळून चेहऱ्यावर मसाज करा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. टिप क्रमांक चौदा, थंडी जास्त असते म्हणून आपण हिवाळ्यात कडक पाण्याने आंघोळ करतो, पण यामुळे त्वचेतील मॉइश्चर निघून जाते आणि त्वचा कोरडी पडते. त्यामुळे हिवाळ्यात कोमट पाण्यानेच आंघोळ करा. टिप क्रमांक पंधरा, काही जणी हातापायांना आठवड्यातून दोन तीन वेळा स्क्रब करतात, पण हिवाळ्यात त्वचा नाजूक झालेली असल्याने वारंवार स्क्रबिंग टाळावी. आठवड्यातून एकदा स्क्रब करावे. टिप क्रमांक सोळा, मॉइश्चरायझर तर आपण लावतोच, पण थंडीमध्ये आंघोळीनंतर अंग थोडं ओलसर असतानाच मॉइश्चरायझर लावा. यामुळे त्वचा मुलायम राहण्यास मदत होते. टिप क्रमांक सतरा, काही जणी खूप खरखरीत टॉवेलने खूप जोरानं घासून अंग कोरडं करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. हिवाळ्यात तर अशा पद्धतीने मुळीच अंग पुसू नये. अंग कोरडं करण्यासाठी टॉवेल अलगदपणे अंगाला लावून ओलसरपणा टिपून घ्यावा. टिप क्रमांक अठरा, रोज रात्री झोपताना पायांच्या टाचांना व्हॅसलीन लावल्यास भेगा लवकर भरतात आणि त्वचा देखील मऊ राहते. टिप क्रमांक एकोणीस, आठवड्यातून एकदा बदाम आणि तिळाचे तेल समप्रमाणात घेऊन तळव्याला मालिश करावे. टिप क्रमांक वीस, केसांना कंडिशन करा. केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी नियमितपणे कंडिशनर लावा.
टीप क्रमांक एकवीस. हिवाळ्यात त्वचा सॉफ्ट राहण्यासाठी त्वचेला सूट होईल अशीच क्रीम अथवा बॉडी लोशन वापरावे. टीप क्रमांक बावीस. गाडी चालवताना हाताची त्वचा कोरडी पडू नये म्हणून हाताला क्रीम किंवा लोशन लावून त्यावर ग्लोव्ज घालावेत. टीप क्रमांक तेवीस. स्वेटर, कानटोपी गाडी चालवताना वापरा. शक्य असेल तर हेल्मेटचा वापर करा. थंडीमुळे हातांच्या बोटांनाही त्रास होण्याची शक्यता असल्याने गाडी चालवताना हँडग्लोव्सही वापरावे. टीप क्रमांक चोवीस. थंडीत पायांना भेगा पडत असतील तर कोमट पाण्यात गुलाबपाणी टाकून त्यात थोडा वेळ पाय ठेवावेत. टीप क्रमांक पंचवीस. थंडीच्या दिवसांमध्ये ओठांची विशेष काळजी घ्यावी. ओठ कोरडे पडल्याने त्याला भेग पडू शकतात. ओठांना लिप लोशन किंवा लिप बाम लावून घराबाहेर पडावे. ओठांना लोणी किंवा दुधाची साय अथवा गावरान तूप देखील लावू शकता. टीप क्रमांक सव्वीस. थंडीमध्ये घरातही शक्यतो स्लीपरचा वापर करावा. अनवाणी पायाने फिरणे टाळावे, त्यामुळे सर्दी, पायदुखी, टाचादुखीचा त्रास होत राहतो. टीप क्रमांक सत्तावीस. हिवाळ्यात मेकअप करण्याआधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर न विसरता लावावे. यामुळे मेकअप चांगला बसतो आणि टिकूनसुद्धा राहतो. टीप क्रमांक अठ्ठावीस. हिवाळ्यात रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरील मेकअप फेसवॉशने किंवा क्लिन्झिंगने काढून टाकावा. त्यानंतर कोल्ड क्रीम किंवा नाईट क्रीम लावूनच झोपावे. टीप क्रमांक एकोणतीस. हिवाळ्यात चांगल्या मेकअपसाठी लाईट शेड मेकअप प्रोडक्ट वापरावा. टीप क्रमांक तीस. हिवाळ्यात जास्त मेकअप केल्याने त्वचेची नैसर्गिक चमक कमी होते. फक्त हलका मेकअप करावा. फाउंडेशन लावल्यानंतर लिक्विड हायलायटर वापरा, ज्यामुळे मेकअपनंतर पूर्णपणे तुमची त्वचा नॅचरल दिसेल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.